आज बघूया 34 साईजचा कटोरी ब्लाऊज. सोपी पद्धत आहे आणि कपडासुद्धा भरपूर असा बचत होतो. मागच्या भागानुसार समोरच्या भागाची कटिंग बघणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. बघा, घडी टाकून घ्यायची इथं आणि मापे आपण ब्लाऊजनुसार घेणार आहोत. अगदी जसं ब्लाऊजवरती माप आहे तसंच घ्यायचं आहे. आणि हा जो मापाचा ब्लाऊज आहे तो सुद्धा मीच शिवलेला आहे. बघा, आता आपल्याला जी काचकटची बाजू आहे आपल्याला त्या बाजूने आपल्याला मापून घ्यायचं आहे आपल्या बाहीच्या खोलीपर्यंत. आता जितकी साईज आहे तितक्यानुसार इथं मापून घ्यायचं आहे. बघा, लूजिंगमध्ये आपल्याला इथं 9 इंच म्हणजे लूज ठेवायचे थोडंसं, 9 इंच इथं मार्क आलेला आहे. म्हणजे साईज आपल्याला 36 साईजनुसार इथं कटिंग करायची आहे. आता रुंदीचं माप घेतलेलं आहे. मागचा भाग तर कटिंग करणार आहोत. मागची उंची मापून घ्यायची आहे. मागची उंची आहे इथं 13.5 इंच. बघा, 13.5 इंच मागची उंची आहे. समोरची रुंदी 9 इंच आहे. तर 9 त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायची आहे. 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची. 11 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केली मी. 13.5 इंच उंची आहे, त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायची. इथं 14.5 इंच घेऊयात. आता शोल्डरच्या रुंदीचं माप आपण इथं काढून घेऊ. ते ब्लाऊजवरती जितकं ब्लाऊजवरती आहे तितक्या ब्लाऊज टाकायचा आहे असा. आपल्याला हे शोल्डरचं माप काढायचं इथं. हा जो गळ्याचा आकार आहे हा असा तसा ठेवायचा, बरोबर जसा ब्लाऊज घालतो अगदी तसाच ठेवायचा इथं. इथून एक लाईन ड्रॉ करायची अशी आणि हे अंतर आपल्याला मापून घ्यायचंय किती आहे ते. बघा, 5 इंच आहे इथं. 5.5 इंच रुंदी ठेवूयात. अर्धा इंच मी इथं वाढवून घेतलं.
आता मोंड्याची उंची सुद्धा ब्लाऊजवरती घेऊया. तुम्ही कितीही मोठ्या साईजचा Blouse मापायला आलेला असतील तर अशा पद्धतीने तुम्ही माप घ्यायचं आहे. मोंडा उंची तर या ठिकाणी जिथं आपली बाही खोली आहे तिथं अशी आडवी लाईन घ्यायची आणि इथून वरच्या बाजूने आपण मोंडा खोली मापून घेऊ तिथं. आता इथे बघा तयार मोंडाची उंची 5.5 इंच आलेली आहे. तर 5.5 इंचमध्ये अर्धा इंच वाढून घेऊ ते आपल्या शोल्डरसाठी आणि 5.5 इंचवरती मार्क करायचे. आता इथून काय करायचं, आता इथे पहिले आपली रुंदी टाकून घेऊयात 9 इंच, 9 इंच रुंदी. आता या दोघांचा हाफ इथं काढून घेऊ. हा दोघांचा हाफ मध्ये एक मार्क करूयात. आता हे जे हाफ आहे हेच हाफ आपल्याला वरती उंची टाकायची. उंची आणि रुंदी हे दोन्ही आपण इथं मार्क करून घेतलं आणि इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचंय. म्हणजे गळा बघूयात आपला किती आहे तो, गळ्यानुसार आपण इथं टाकून घेऊयात. गळ्यानुसार टाकून घ्यायचं इथं. 8.5 इंच गळा आहे तयार, तर 1.5 इंच टाकूयात. 8.5 इंचसाठी 1.5 इंच घ्यायचंय. जर तुमचा गळा जर 9, 9.5, 10 असे असेल तर तितका भाग तो कमी होत चालतो आणि इथून असं मार्क करून घ्यायचं. आता साईड उंची बघूयात मागची. ही साईड उंची खूप महत्त्वाची आहे. ही जर कमी पडली तर Blouse वरती चढतो. बघा अर्धा इंच इकडंच ठेवूया, अर्धा इंच इकडं ठेवूया. इथं आलेलं आहे अर्धा इंच इथं ठेवलं, शिल्लकचा अर्धा इंच खालचा भाग आणि अर्धा इंचसाठी वरचा भाग, म्हणजे 1 इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्यायची आहे. शिलाई मार्जिन आपल्याला बाही जोडायला सुद्धा शिलाई मार्जिन लागेल आणि आपल्याला मागची पट्टी शिवण्यासाठी सुद्धा शिलाई मार्जिन लागणार आहे तिथं. आता गळ्याची रुंदी नेहमी 2 इंच ठेवायची. जर गळा तुम्ही 8 इंच ठेवला तर गळा रुंदी वाढणार 3 इंच होणार शिवल्यानंतर. जर आपण 2 इंच ठेवला तर 2.5 इंच गळा होतो शिवल्यानंतर. आता इथे सुद्धा आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायची गळ्यासाठी सुद्धा इथून.
आणि मागचा गळा आपला मापून घेतला आपण, किती होता 8.5 इंच. परत घेऊयात बघून, 8 इंच की 8, 8.5 इंच बघूयात. 8.5 इंच गळा आहे. 8.5 इंचवरती एक मार्क करायचं आहे. आता इथे 2 इंच गळा रुंदी ठेवली, इथं 2.5 इंच ठेवूयात, कारण गळा जास्त डीप नाही. इथून 1 इंचवरती मार्क करायचा आणि गळ्याला आकार द्यायचा आहे. मागची पट्टी आता जरी इथं 8.5 असला तिथं 8 इंचवरती मार्क करायचं, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायची आहे. गळ्यासाठी सुद्धा कटिंग करताना गळा बाहेरच्या बाजूने थोडंसं कटिंग करायचं आहे. जर 8.5 इंच असेल तर 8 इंच कटिंग करायचा. इथून आपण थोडासा असा तिरपा आकार घेऊयात. कटिंगला असा तिरपा आकारने कटिंग करायची थोडीशी. मागचे टक्स शोल्डरच्या बरोबर मध्यभागावरती आणि गळ्याच्या खाली घ्यायचे. आता यानंतर मेन मुद्दा जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे तो आहे आपली मोंड्याची गोलाई. आपली मोंड्याची गोलाई जी आहे ही गोलाई आपल्या या रुंदीच्या मापावर आली पाहिजे. ही जी रुंदी आहे इथंच आपली गोलाई आली पाहिजे. तर अशा पद्धतीने मापून घ्यायचं आहे. आता इथं आपण आपली गोलाई मापून घेऊयात किती आहे ती. बघा 8 इंच मोंड्याची गोलाई आहे. तर हे 8 इंच आपल्याला कसे मापायचे, अर्धा इंच ही शिलाई मार्जिन सोडायची, आपलं 8 इंच इथं आलं पाहिजे बरोबर, असं मापायचे आपल्याला हे. बघा आता इथे बघा आपलं बरोबर 8 इंच हे आलेलं आहे, म्हणजे आपण दिलेला मोंड्याला आकार हा आपला योग्य आकार झालेला आहे इथून. आता याची कटिंग करून घेते. आता ही कटिंग अखंड ठेवायची आहे, इथून आपल्याला कटिंग करायची नाही, अशी इथपर्यंत अशी कटिंग करत इकडून पूर्ण कटिंग करायची.
माझे जे छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ असतात ते बघा, तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, भरपूर असे व्हिडिओ आहे. आणि कसाही Blouse असू द्या, त्या टिप्स तुम्ही बघा, Blouse शिवण्यात भरपूर मदत होईल तुम्ही जर नवीन असाल तर. आता हाच भाग आपण इथे ठेवणार आहोत आणि समोरचा मोंढा आणि कटोरी इथेच काढणार आहोत. हा भाग असा तसा ठेवायचा आहे बघा. आता आपण ही अशी कटिंग केली, गळा या बाजूला काढला, आता गळा आपल्याला या बाजूला काढायचा आहे, समोरचा कटोरीपर्यंतचा गळा आपल्याला समोरच्या बाजूने काढायचा आहे. आता जसंच तसं मार्क करून घ्यायचं पूर्ण. हे मार्क आपल्याला क्रॉस पट्टीपर्यंत करायची उंची. आता इथं शोल्डरवरती टेप ठेवायचा आणि आपली क्रॉस पट्टीपर्यंतची उंची मापून घ्यायची आहे. या उंचीमध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची. इथे बघा शोल्डरवरती टेप ठेवायचा आणि क्रॉस पट्टीपर्यंतची उंची मापून घ्यायची. Blouse आहे तसा टाकून घ्यायचा आहे. म्हणजे बघा 11.5 इंच आहे तर आपण 1 इंच वाढवून घेऊ, 12.5 इंच घेऊयात. अगोदर हे अशाला असं मार्क करून घेऊ. कटोरीपर्यंतची उंची मापून घ्यायची. साईड उंची किती आहे ती बाहीपासून, आपल्या बाही खोलीपासून 5.5 इंच. यामध्ये सुद्धा 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची यामध्ये सुद्धा. आता इथे 5.5 आलं, आपण किती घेऊ, 6.5 इंच घेऊयात. आता हा भाग उचलायचा आहे. आता याचं काम झालेलं आहे. इथून 6.5 इंचवरती मार्क करायचं. 2 इंच शिलाई मार्जिन आपण समोरचा मोंढा काढतोय.
यानंतर आपलं किती होतं, 12.5 इंच उंची होती क्रॉस पट्टीपर्यंतची, जशाला जसं ठेवून टाकायचं. आता ही समोरची उंची झाली जी आपली क्रॉस पट्टीपर्यंतचीच राहील फक्त. आता यानंतर आपल्याला काय करायचं, आपण जी कटोरी जोडलेली आहे, समोरचा गळा हा कटोरीचा, कटोरी जोडलेली आहे, इतकी जी उंची आहे ही कटोरीपर्यंतची, ही उंची आपल्याला इथे टाकायची. यामध्ये बदल इतकाच करायचा, आपल्याला शिलाई मार्जिन 1 इंच सोडायची आहे. अर्धा इंच वरती सोडूयात आणि अर्धा इंच खाली. इथे आपण 1 इंच शिलाई मार्जिन. आता ही उंची टाकून घ्यायची समोरची. हे झाल्यानंतर आपल्याला मोंड्याची जी खोली आहे ती खोली आपल्याला इथं किती आहे ते बघायची ब्लाऊजवरती, कारण आपल्याला ब्लाऊजसारखं ब्लाऊज शिवायचं आहे, तर आपण ह्या ब्लाऊजवरतीच माप घेऊ लागलो. बघा 2 इंच आहे, तर 2 इंच आपण इथं 3 इंच ठेवूयात, 3 इंच. यानंतर आपल्याला या कटोरीच्या बाहेरची जी रुंदी असते तिचं माप घ्यायचं इथं, कटोरीच्या बाहेरच्या रुंदीचं 2.5 इंच आहे इथं, 2.5 इंच इथं टाकून घेऊ आणि अर्धा इंच आपल्याला कटोरी जोडण्यासाठी लागतं तो शिलाई मार्जिन. आता इथून हे जे आपण मोंड्या खोलीचं जे मार्क केलेलं आहे 3 इंच, आपलं 2 इंच होतं इथं 1 इंच वाढवला, 3 इंच झालं. हे आणि हे आणि हे, हे तिन्ही आकार आपल्याला गोलवा आकार कटोरीचा आकार द्यायचा आहे इथं 3 इंचा. हे आपलं शिलाई मार्जिन आहे, इथून सुद्धा आणि इकडे सुद्धा. आपला शोल्डर 2.5 इंच आपला शिवून तयार पाहिजे आपल्याला. आता आपला समोरचा मोंढा झालेला आहे, याची कटिंग करून घेते मी आता. हा भाग आपल्याला अखंड असाच ठेवायचा, इथून कटिंग करायची आहे.
आता हा मोंढा ठेवूनच आपण कटोरीची कटिंग करणार आहोत. बघा आपला कपडा जास्त वाया जात नाही तुम्ही जर अशी कटिंग केली तर. आता हाच मोंढा ठेवूयात समोर. हा जो कोपरा तो बघा, हा कोपरा, या कोपऱ्यातच आपल्याला इथं कटोरी काढण्यासाठी आपल्याला हा मोंढा ठेवायचा आहे. फक्त आपल्याला तिरप्या आकारात ठेवायचा आहे, म्हणजे आपली कटोरी तुम्ही जर स्ट्रेट कटोरी घेतली तर कटोरी व्यवस्थित बसत नाही आणि तिथे तिला फुगे पडतात, चुन्या पडतात. त्यामुळे तिरप्या आकारात कटोरी ठेवायची, आडवी कटोरी ठेवायची नाही. म्हणजे आपला असा कपडा हा खेचला पाहिजे. आता गळा लहान असल्यामुळे थोडंसं याला वरती ओढूयात असं. आता आपण गळ्याचा मार्क करून घेऊ. तुम्ही डायरेक्ट सुद्धा असं टाकू शकता, फक्त आपल्याला 1 इंच इथं मार्जिन वाढून घ्यायची आहे. हे बघा, इथं आला तर इथं अर्धा इंच इथं वाढवली, इथं आपला गळा आला तर इथं अर्धा इंच, हे दोन्ही हा झाला आपला गोल आकार. हा तुम्ही दोन बोटाच्या सहाय्याने सुद्धा कटोरीला आकार देऊ शकता असा. इथून हे झालं, किंवा तुम्ही कटोरी अशी ब्लाऊजवरती सुद्धा कटोरी जी आहे ती टाकून अशी बरोबर कटोरी असेल बघा, इथे एक मार्क करायचं, इथे एक मार्क करायचं, हे दोन मार्क झालं. हे झालं आपलं कटोरी जितकी आहे तितकी. आता ही बहुतेक 5.5 इंच कटोरी असेल बघा, 5.5-6 इंच कटोरी आहे, 6 इंचची कटोरी आहे ही 36 साईजनुसार 6 इंच. आणि यामध्ये टक्सची रुंदी टाकायची, म्हणजे तुम्हाला जर मोठा उंच पफ हवा असेल, कटोरी मोठी उंच पफची हवी असेल तर तुम्ही या टक्सची रुंदी वाढवायची आहे. हा टक्स बघा, इथून ही रुंदी वाढवायची. जर कमी हवा असेल तर टक्सची रुंदी कमी ठेवायची. आता इथे आपण 1.5-1.5 इंच कटोरी वाढवूयात. 1.5 इंच या बाजूला शिल्लकचं घेतलं आणि 1.5 इंच या बाजूला घेतलं, म्हणजे 3 इंच.
2 इंचचा आपला टक्स आणि अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन दोन्ही बाजूची. हे झालं. तर इथे याला आकार देऊन घेऊयात कटोरीला ह्या असा. आता हे जे पूर्ण भाग आहे तो त्याची रुंदी मापून घ्यायची आहे. 9.5 इंच रुंदी आहे ही पूर्ण. या 9.5 इंचचा हाफ करायचा इथं, याचा हाफ केला. टक्स पॉइंट वरच्या बाजूने मापून घ्यायचा, छातीचा चौथा भाग 9 इंच. आता हा टक्स पॉइंट कसा मापायचा, तर हा जो गळा आहे आपला, हा गळा मापून घ्यायचा इथं 4.5 इंच. 4.5 इंच वरती सोडून द्यायचं, जिथून आपण हे मार्क केलेलं आहे हे 4.5 वरती सोडून द्यायचं. 9 इंच कुठे येते ते बघायचं, पूर्ण 9 इंचवर घ्यायचं नाही. आता काही कस्टमरच्या छातीचा उभार भाग हा खाली आलेला असतो, काहींचा उंच असतो, त्यानुसार इथं टक्स पॉईंट घ्यायचा आहे. किंवा तुम्ही ब्लाऊजवरती सुद्धा मापून घेऊ शकता. मी इथं अर्धा इंच खाली घेते आणि इथून 3 इंच. आता हे दोन्ही पॉईंट आपल्याला मापून घ्यायचे, 5 इंच आणि इकडेचा सुद्धा 5 इंच आला पाहिजे. हे तिरपा आकार घ्यायचे 5-5 इंच असा. ही झाली आपली कटोरी. आता हा गळा आपण खोल घेतला, थोडासा वरती एक मार्क करून घेऊयात, म्हणजे आपला गळा शिवून खाली येईल असा असा. टक्स पॉइंट आपला 3 इंच वरती, 1 इंच या बाजूने आणि 1 इंच या बाजूने, हे आले आपले 2 इंचचा टक्स. आता याची कटिंग करून घेऊयात. आता आपली कटोरी कटिंग झाल्यानंतर आपल्या क्रॉस पट्ट्या सुद्धा इथेच निघून जातात.
क्रॉस पट्टी किती इंचची ते बघायची, 3 इंच 2.5 इंच असेल या बाजूला, 2.5 3, समजा 1 इंच वाढवायचं या बाजूला, ती 2.5 आहे तर इथं 3.5 घेऊयात, इथं 3 आहे तिथं 4 घेऊया. अशी याची कटिंग करून घ्यायची. आता इथे बाही काढून घेऊया. बाहीसाठी आपण विदाऊट अस्तरचा Blouse आहे तर आपल्याला समोरची जी आपली पट्टी आहे हात शिलाईची ती पट्टी इथं टाकून घ्यायची आहे. 1.5 इंचची पट्टी ठेवणार आहेत मी, 1.5 इंच दंड घ्यायची, रुंदी टाकून घ्यायची इथं. बाहीची उंची प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन वरच्या बाजूला 0.75 इंच, डायरेक्ट अर्धाच इंच शिलाई मार्जिन बाही तोडताना न ठेवता मी इथं 0.75 इंच ठेवते. इथेच आपली बाहीची खोली निघून जाते. बघा इथे एक मार्क करायचे बाही खोलीवरती या बाजूला, इथून आपला समोरचा आकार असा, हा झाला समोरचा, हा झाला मागचा. डायरेक्ट ब्लाऊजवरती इथं बाही कटिंग केलेली आहेत आपण. आता समोरचा जो आकार आहे, ही खोली जी आहे ती मी नंतर शिवत्या वेळेस कटिंग करते. इथून थोडासा तिरपा आकार इकडे असं, कारण हा जो तिरपा आकार दिलेला आहे आपल्याला बाहीची जी हात शिलाईची पट्टी आहे ती फोल्ड करायला सहज फोल्ड होऊन जाते, त्यासाठी असं तिरपा कट द्यायचा आहे.
तर या कपड्यामध्ये मी पट्टे आणि जी आपली क्रॉस पट्टी आहे तिला खालच्या भागाला सुद्धा लावणार आहे. हे मी शिवते वेळेस लावन. बघा, खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, कपड्याची बचत होते. इतक्या कमी कपड्यामध्ये Blouse आपण इथं कटिंग केलेला आहे. चला, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. धन्यवाद, बाय बाय.